हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप छान अशी Vatana Batatyachi Bhaji दाखवणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने करणार आहे, माझ्या स्टाईलने करणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की कशी करायची आहे आपल्याला ही भाजी. खूप छान होते, लहान मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. तर इथे मी लसूण ठेचून मग चिरून घेतलेला आहे आणि तो थोडासा छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत. त्यानंतर ना आपल्याला ह्यामध्ये कांदा घालायचा आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर नक्की घाला, माझ्याकडे नव्हता म्हणून मी आता घातला नाही आहे, पण कढीपत्ता घातला तर त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो, त्यामुळे लसूण टाकल्यानंतर न लगेचच कढीपत्ता घाला. आणि कढीपत्त्याची पानं शक्यतो तोडून घालायची, म्हणजे मग त्याचा वास छान येतो असा भाजीला. जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच घाला. तर आता इथे कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर ना मी ह्यामध्ये टोमॅटो घालणार आहे. कांदा मऊ होईपर्यंतच परतायचा आहे आपल्याला, खूप असा त्याला कलर येईपर्यंत नाही परतायचा आहे. कधी पण कोणत्या पण भाज्या करताना कांदा खूप जास्त असा तळायचा नाही, नाहीतर मग म्हणावा असा लागत नाही तो. आणि कच्चा पण ठेवायचा नाही, पूर्णपणे फक्त मऊ होऊन द्यायचा, त्याचा कलर बदलून द्यायचा. इथे बघा टोमॅटो मऊ झाला आहे. आता मसाला ॲड करूया आपण. तर इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, बेडगी मिरची पावडर घेतली आहे, लाल तिखट घेतली आहे, हळद घेतलेली आहे आणि मध्ये मटन मसाला आहे आणि आपला कांदा मसाला घेतलेला आहे. तर आता हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा वेगळा फ्लेवर कोणता आवडत असेल तो तुम्ही ॲड करू शकता, जसं की पावभाजी मसाला झालं किंवा पनीर मसाला झालं. तर जर तो घालायचा असेल तर फक्त मटन मसाला नाही घालायचा आणि मग ते मसाले घालायचे, तरीसुद्धा खूप छान होते ही भाजी. वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करत राहायचं कधीही. आता इथे मी मेन इन्ग्रेडियंट म्हणजे दही, तर दही घालणार आहे मी. दह्यामुळे खूप जास्त छान लागते भाजी, खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि कोणत्या पण ग्रेव्हीवाल्या भाज्या असतील ना त्यामध्ये थोडंसं दही ॲड केलं ना की त्याला एक वेगळाच फील येतो. आणि मग आपण म्हणतो हॉटेलमधल्या भाज्या वेगळ्या लागतात, आपण एवढ्या चांगल्या करून पण का होत नाही. तर अशा काही काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्यामुळे त्याच्या चवीत फरक झालेला असतो. तर दही एक मिनिटभर मी व्यवस्थित छान परतवून घेतलं आहे. त्यानंतर न उकडलेला बटाटा कट करून टाकलेला आहे, बटाटा उकडून घेतला आहे आणि जे वाटाणे आहेत ते सुद्धा मी उकडून घेतलेले आहेत पातेल्यामध्ये. थोडंसं मीठ घालून वाफळून घ्यायचे वाटाणेसुद्धा, म्हणजे मग लवकर शिजतात, कारण की आपल्याला ह्या भाजीमध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे, ती पातळ करायची नाही आहे, त्यामुळे मग आधी शिजवून घेतलं की बरं पडतं. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घेते मी. आणि तुम्ही मध्ये बघू शकता आधीच किती तेल व्यवस्थित छान चमचमीत असं सुटलं आहे त्याला. नंतर ना खूप छान अशी तेल वगैरे पण सुटतं झाकण ठेवल्यानंतर ना, आणि खूप छान लागते ही भाजी. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. मुलं बहुतेक वेळा असं होतं की टिफिन खाऊनच येत नाहीत पूर्ण किंवा काय, पण अशी भाजी केली ना तर खूप आवडते. माझ्या मुलाला वाटाणा नाही आवडत, पण अशी भाजी केल्यावरती तो वाटाणासुद्धा खातो. बटाटा त्याचा एनी टाईम फेवरेट आहे. तर आता चला झाकण ठेवून घेतलं आहे मी आणि त्यावरती पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला.
थोडंसं पाणी ठेवायचं वरती, म्हणजे कसं जर आपल्याला भाजीत टाकायचं वगैरे असेल तर आपण टाकू शकतो. आता इथे भाजीला थोडीशी स्टीम बसली आहे अर्धा मिनटं. त्यानंतर मी भाजी सगळी मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित छान, म्हणजे कसं खाली लागत वगैरे नाही. आणि थोडंसं पाणी घालणार आहे, कारण की खूप अशी ड्राय पण नव्हती करायची मला, भाकरीसोबत खायची होती त्या हिशोबाने केली आहे. तुम्हाला जर चपातीसोबत हवी आहे तर तुम्ही अजिबात पाणी नाही टाकलं तरी चालणार आहे. जर भाकरीसोबत खायची असेल तर थोडासा ओलसरपणा असेल तर बरं पडतं. तर पुन्हा मी इथे झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं छान छान अशी स्टीम काढून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता भाजी खूप छान अशी झालेली आहे आपली. माझी रेसिपी कशी वाटते हे प्लीज मला कमेंट करून सांगत जा आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आणि व्हिडिओलासुद्धा जर तुम्ही आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज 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 लाईकसुद्धा नक्की करा. अजून कशा प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा सांगत जा. नवनवीन रेसिपीज आणि ब्लॉग मी नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर चला अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालूया यामध्ये आणि टाकताना थोडंसं लक्ष द्या. इथे मला खरंच चटका बसला होता कढईचा. ते टाकायला म्हणजे मी हात खाली केला आणि एकदम कढई लागली हाताला, तर मला ते कुस्करून टाकायची होती जे मेथी आहे कसुरी मेथी ती. तर कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकली आहे शेवटी आणि व्यवस्थित छान हलवून घेतले. स्वयंपाक करताना अजूनसुद्धा चटके बसतात, कोणाकोणाला बसतात ते प्लीज नक्की सांगा कमेंट करून. भाजी कशी वाटते ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. आणि खरंच खूप छान होती ही भाजी. ह्यामध्ये तुम्ही फ्लावरसुद्धा ॲड करू शकता, परत तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. आता गाजर वगैरे सुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, कारण की मुलं शक्यतो भरपूर भाज्या अशा खात नाहीत, तर थोडंसं अशा पद्धतीने केलं ना की मुलं खातात. आणि लवकरच आपल्या चॅनलवरती अजून एक छानशी रेसिपी मी अपलोड करणार आहे, नाश्त्याची डिश असणार आहे ती, खूप छान आणि स्पेशल असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करा. भरभरून प्रेम असंच देत जा. आणि खरंच व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.